ठेवतात का? अहो, त्यांच्या ती वडिलांची परंपरा आहे. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आपल्या वाडवडिलांची परंपरा संत टिकवतात आणि टिकवण्यासाठी काय केलं त्यांनी? उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. हो, ही वारकरी संप्रदायाचे दहा पाच नियम आहेत महाराज. वडिला ही परंपरा चालवण्यामध्ये सुद्धा मोठं सत्कर्म आहे, पुण्य आहे. चालवणारे भाग्यशाली आहेत आणि आपण त्या चालवणाऱ्याकडे जातो ते येणारे सुद्धा खूप भाग्यवान आहेत. हो, कारण आपल्या जीवनातल्या आड अडचणी, संकट हे सगळं नष्ट होण्याचं साधन म्हणजे संत गुरुचे पाय आहे. गुरुच्या चरणावर आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं आणि तो अनुभव सांगावा.